हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने झटपट अशी खिचडी दाखवणार आहे आणि त्यासोबत आपण आमटीसुद्धा करणार आहोत. तर चला इथे रेसिपीला सुरुवात केलेली आहे मी. आता इथे शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत आधीच. शेंगदाणे कधीही रात्रीच भाजून ठेवा किंवा कूट करून ठेवलात तरी चालेल. आता रात्रीच मी हे शेंगदाणे छान भाजून ठेवले होते. अगदी मंद गॅसवरती आपल्याला शेंगदाणे भाजायचेत, कधीही फास्ट गॅसवरती भाजू नका. आणि ज्यावेळेस ते शेंगदाणे आपण भाजत असतो ना, तर हाताने चोळून पाहायचं, जर साल निघतीये म्हणजे शेंगदाणे व्यवस्थित भाजले गेलेत. आता हे रात्रीच भाजून ठेवले होते त्यामुळे याची म्हणावी अशी साल आत्ता निघत नाही आहे, कारण की थोडेसे दमट वातावरणामुळे सादळल्यासारखे झालेत, पण शेंगदाणे व्यवस्थित भाजलेले आहेत. आता दाण्याचा कूट करून घेते मी एकीकडे. इथे शाबूस तांदूळ भिजत घातले होते, हे जवळपास अर्धा किलो शाबूस तांदूळ आहेत. आणि आता मी संपूर्ण ह्याची खिचडी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर आता हे भिजत घातलेले शाबूस तांदूळ बघा खाली असे घट्ट बसतात, त्यामुळे कलथ्याच्या साहाय्याने आधी ह्याला मोकळं करून घ्यायचं कधीही. आणि शाबूस तांदूळ भिजवताना जितके शाबूस तांदूळ आहेत त्याच्यावरती एक पेर म्हणजे थोडंसं असं वरती पाणी राहील इतपत पाणी ठेवायचं आणि शाबूस तांदूळ भिजत घालायचे, म्हणजे मग ते व्यवस्थित भिजले जातात. नॉर्मली शाबूस तांदूळ भिजवायचं प्रत्येकाला माहीत असतं, त्यामुळे मग ते काही दाखवलं नाही आहे मी व्हिडिओत. आता शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा आहे आपल्याला. मी बारीक कूट केला आहे, तुम्ही पाहू शकता. खूप मोठे मोठे शेंगदाणे ठेवले नाही आहेत. बारीक कूट केला की मग खिचडी छान होते. आणि ही स्टेप कधीही स्किप करायची नाही. बहुतेक वेळा काय होतं, आपण कढईमध्ये शाबूस तांदूळ टाकल्यानंतर न कूट घालतो, तसं न करता आधीच मिक्स करून घ्यायचा कूट, म्हणजे मग तो व्यवस्थित सगळीकडे लागला जातो आणि मिक्स करायलासुद्धा सोपं जातं. आता मी आधी एक भांडं मिक्सरचं कूट घालून घेतलं आहे, पण मला कमी वाटतो आहे म्हणून मग मी थोडासा अजून कूट घालणार आहे यामध्ये. खूप जास्तसुद्धा कूट लागत नाही आणि आधी मिक्स करून घेतला की मग खिचडी छान मोकळी होते. पुढे व्हिडिओमध्ये बघालच तुम्ही. आता हे छान असंच मिक्स करून घेते मी. पाहू शकता तुम्ही अगदी व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे आणि कूट सगळीकडे शाबूस तांदळांना लागलेला सुद्धा आहे. आता आपण मिरच्या वाटून घेणार आहोत. तर इथे बघा 10-12 मिरच्या घेतलेल्या आहेत. मी लाल मिरच्या घेतल्यात. आता माझ्याकडे हिरव्यासुद्धा आहेत, पण ह्या लाल मिरच्या झालेल्या होत्या आणि लाल मिरच्यांमधली खिचडी खूप छान लागते, त्यामुळे मग मी आज लाल मिरचीची करून दाखवते आहे तुम्हाला. मिरच्या छान बारीक वाटून घेतलेल्या आहेत. आता कढई ठेवायची आहे, कढईमध्ये तेल टाकायचं आहे.
खिचडीला तेल थोडं जास्त घालायचं, पण खूप जास्त नाही. ती तेलकट जर झाली तर मग खायला चांगली लागत नाही. मी तुम्हाला दाखवते मी किती तेल घालते आहे एवढ्या शाबूस तांदळासाठी. तर इथे मी जवळ 3.5 पळी, पळी छोटी आहे, 3.5 पळी ती तेल घातलेलं आहे. आणि तुम्ही म्हणाल खूप तेलकट होईल आता तर, पण तुम्ही पुढे बघसान अजिबात तेलकट होणार नाही आपली खिचडी. पळी लहान आहे आणि कढई मोठी आहे, त्याच्यामध्ये जेवढे शाबूस तांदूळ आपले बसतील तेवढ्याची मी खिचडी आत्ता करणार आहे. तर मिरची जी वाटून घेतली होती ती घालून घेऊया. बॅकग्राऊंडला तुम्हाला थोडा आवाज येत असेल तर हवा खूप आहे बाहेर, त्यामुळे मग थोडा हवेचा आवाज येतोय, तर तेवढं थोडंसं ॲडजस्ट करा. आता मिरची अर्धा मिनटं तेलामध्ये छान परतवून घेतली. त्यानंतरनं उकडलेले 3 बटाटे हाताने कुस्करून घेतलेले आहेत, मोठ्या मोठ्या फोडी ठेवल्या आहेत आणि त्या या मिरचीमध्ये आधी परतवून घेऊया आपण बटाटे, म्हणजे मग ते खायला खूप छान लागतात. एक अर्धा मिनटं फक्त हे बटाटे मिरचीमध्ये परतवून घेतल्यानंतरनं शाबूस तांदूळ ॲड करूया यामध्ये. आता कढई थोडी लहान पडली, त्यामुळे मग मला पुन्हा दुसऱ्या कढईत बाकीची खिचडी करावी लागली आहे, कारण की आपल्याला हलवतासुद्धा आलं पाहिजे. त्यामुळे मी अगदी थोडेसे शाबूस तांदूळ साईडला तसेच ठेवले होते. आता हे संपूर्ण मिक्स करून घेऊया. बघा आधी पूर्ण मिरची खिचडीला व्यवस्थित लागली गेली पाहिजे, त्यामुळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. चवीनुसार मीठसुद्धा घालून घेऊया आपण. आणि जर तुमच्याकडे लिंबू असेल तर नक्कीच लिंबूसुद्धा घाला खिचडीमध्ये, खूप छान होते खिचडी. लिंबू घातल्यावरती थोडीशी साखरसुद्धा घालायची. आता हे छान असं मिक्स करून घेऊया आपण. जशी दाखवते त्या पद्धतीनेच मिक्स करा, म्हणजे मग ती जास्त चिकट होणार नाही. तर अशी व्यवस्थित खालीवर करत संपूर्ण खिचडी मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे मग मीठ सगळीकडे लागलं जातं. तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला खिचडी मिक्स करायची. खिचडी बनायला किती वेळ लागतो, म्हणजेच ती शिजायला किती वेळ लागतो ते सुद्धा पुढे सांगणार आहे मी. आता झाकण ठेवून घेतलं आहे. एक 2 ते 3 मिनटानंतर आपण झाकण काढून पाहूया. आता मध्ये मध्ये काय करायचं, हलवत राहायचं एक दोन एक दोन मिनटांनी, कारण की काय होतं, जी खाली असते ना खिचडी ती शिजत येते आणि वरची खिचडी कच्ची राहते. त्यामुळे शक्यतो मध्ये मध्ये झाकण काढून हलवत राहायचं. जे खूप व्हाईट शाबूस तांदूळ दिसतात ते ना, ते कच्चे असतात. ट्रान्सपरंट झाली ना संपूर्ण की समजून जायचं की आपली खिचडी झालेली आहे. आता जर तुम्ही कमी क्वांटिटीत करताय तर ती खूप पटकन शिजली जाते, एक मिनटामध्ये व्यवस्थित शिजली जाते कमी असेल तर, आणि अशी जास्त असेल तर 5 ते 7 मिनटं तरी लागू शकतात.
तर आता पुन्हा बघा मी असं व्यवस्थित छान एकजीव करून घेते आहे संपूर्ण khichati, मोकळी करून घ्यायची आहे तिला. आणि इथे मी तुम्हाला दाखवते, हा बघा व्हाईट शाबूस तांदूळ आहे ना, तो थोडा कच्चा वाटतो असा, म्हणजे हाताने दाबलं की आपल्याला समजतं की थोडंसं पिठाळ वाटतंय. आणि इथे पाहू शकता तुम्ही जे ट्रान्सपरंट झालेली आहे ती अगदी व्यवस्थित शिजली गेली आहे khichati. मस्त हलवून घेऊया आपण. उपवासाला एकदा तरी नक्कीच ट्राय करून पहा. आता पुन्हा झाकण ठेवून एक वाफ काढून घेते मी, तोपर्यंत आमटीची तयारी करून घेऊया. इथे बघा मिरच्या घ्यायच्या आहेत आपल्याला, लाल मिरच्याच घेतल्या त्या आमटीसाठी सुद्धा. त्यानंतरनं शेंगदाण्याचा कूट घालणार आहे मी 2 ते 3 चमचे. आता तुम्हाला आमटी जितपत करायची आहे तितका तुम्ही कूट घालू शकता. खिचडीसोबत जर आमटी असेल तर खिचडी खायची खरंच चव अजून वाढते आणि ती वेगळीच लागते खिचडी आमटीसोबत, त्यामुळे नक्कीच आमटी कराच खिचडीसोबत. आता अर्धी पळी इतपत मी तेल घालून घेतले, त्यामध्ये हे वाटलेलं जे बॅटर होतं ते घालायचे, म्हणजेच आपली मिरची आणि शेंगदाण्याचा कूट जो आपण बारीक वाटून घेतला आहे तो घातला आहे. आणि त्याच भांड्यामध्ये पाणी टाकून थोडं अजून यामध्ये घालून घेतलेलं आहे, कारण की खूप घट्ट नाही करायची आहे आणि शेंगदाणे असल्यामुळे नंतर ती घट्ट होते. यामध्ये मी अजून थोडं पाणी ॲड करणार आहे. तुम्ही पाहू शकता थोडी घट्ट वाटते आणि मग ती नंतरनं खूप जास्त घट्ट होईल, त्यामुळे मग थोडं अजून पाणी ॲड केलेलं आहे मी. आणि आमटी कधीही जेवढी पातळ असेल ना तेवढी ती छान लागते खिचडीसोबत खायला, खूप जास्त घट्ट असेल तर चांगली लागत नाही. चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे आणि कोकम घातले ते 2. जर तुमच्याकडे कोकम खात नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी चालेल, लिंबू टाकलं तरीसुद्धा चालेल. आता माझ्याकडे लिंबू नव्हतं म्हणून मी कोकम घातले आणि आमच्याकडे कोकम खातात उपवासाला. साखरसुद्धा घातली आहे मी अर्धा चमचा आणि हे छान मिक्स करून घेऊया. आता आमटीला आपल्याला छान उकळी काढून घ्यायची आहे. शेंगदाणे आपण ऑलरेडी भाजून घेतलेले होते, त्यामुळे मग शिजवायची तशी फारशी गरज नाही आहे, फक्त छानशी एक उकळी काढून घेतली की आपली आमटी तयार लगेच होणार आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे आमटीला आणि आमटीसुद्धा झालेली आहे आपली. आजची रेसिपी कशी वाटली ते खरंच मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुमच्या छान छान कमेंट वाचायला मला खूप आवडतात. तुम्ही माझी रेसिपी कुठून पाहताय ते सुद्धा मला नक्कीच कमेंट करून कळवा. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.